लाभ वाटप व समस्या निराकरणसाठी शासन वांग मराठवाडी प्रकल्पग्रस्तांच्या दारी. वांग मराठवाडी प्रकल्पग्रस्तांना दिलासा, तीन महिन्यात कामे मार्गी लावण्याचं आश्वासन. वांग मराठवाडी प्रकल्पग्रस्तांना योग्य न्याय देऊन जास्तीत जास्त प्रश्न वेळेत मार्गी लावण्यात येतील. गतवर्षीच्या निवडणूक कामामुळे प्रलंबित पुनर्वसितांचा प्रश्न मार्गी लावण्यात येतील. तसेच योग्य बदली प्रस्तावावर निर्णय घेऊन नियोजनाबाहेरील कामांचं योग्य स्थळपाहणी करून काम मार्गी लावण्यासाठी पाठपुरावा करण्यात येईल. प्रकल्पग्रस्तांची उर्वरित कामं तीन महिन्यात मार्गी लावण्यात येतील, असं आश्वासन सांगली जिल्हा पुनर्वसन अधिकारी आर बी पोटे यांच्याकडून देण्यात आलंय. ते तोंडोली केकताई नगर, तालुका कडेगाव येथील परिसरातील पुनर्वसित वांग मराठवाडी प्रकल्पग्रस्तांना विविध लाभ वाटप व समस्या निराकरण आयोजित शिबिर प्रसंगी बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी सांगली अशोक काकडे भापरसे यांच्या संकल्पनेतून व अपर जिल्हाधिकारी सांगली सुशांत खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुनर्वसन तहसीलदार वैष्णवी बिचकर, कडेगाव प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचे स्वागत अजित शेलार, तहसीलदार कडेगाव यांनी केले, तर प्रास्ताविक रणजित भोसले, उपविभागीय अधिकारी कडेगाव यांनी केले. प्रकल्पग्रस्त नागरिकांपैकी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेल्या कोमल पुजारी यांचा सत्कार करण्यात आला आणि लाभाचं वाटप करण्यात आले. प्रकल्पग्रस्त दिलीप पाटील यांनी प्रकल्पग्रस्तांच्या वतीनं समस्यांची मांडणी केली. तसेच अनेक प्रकल्पग्रस्त नागरिकांची समक्ष भेट घेऊन आपापल्या अडचणी प्रत्यक्ष मांडल्या. कार्यक्रमाचे आभार अजित शेलार, तहसीलदार कडेगाव यांनी मानले. यावेळी कार्यक्रमासह गट विकास अधिकारी जालिंदर वाजे, सतीश चव्हाण, उपअधीक्षक भूमी अभिलेख कडेगाव, एम एस सरगर, सहाय्यक महसूल अधिकारी एम एस एस कदम, मंडल अधिकारी कविता चव्हाण, सरपंच जालिंदर कुंभार, उपसरपंच नितीन मोहिते, ग्रामसेवक सुरेंद्र प्रताप, तलाठी प्रियंका बोधगिरे, देवयानी कुलकर्णी यांच्यासह पाटबंधारे विभागाचे प्रतिनिधी, लघु पाटबंधारे विभाग सांगली यांचे प्रतिनिधी, उपजिल्हा पुनर्वसन अधिकारी कार्यालयातील कर्मचारी वर्ग उपस्थित होते. शिबिरास तोंडोली केकताई नगरसह परिसरातील प्रकल्पग्रस्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली होती. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.